हॅलो, नमस्कार. मी आपला रवी, आपलं सर्वांचं स्वागत करतो RAVI S MAN चॅनलवरती. पटपट या लाईव्ह. शेतातून मी सध्या माझ्या पपईचं शेत आहे पाठीमागं. इकडनं गन्नी गवत आहे. शेतकरी पाठीमागं हे माझं घर आहे. हे पपईचा बाग आहे. हॅलो, पटपट लावूया. सॉरी, वाऱ्यामुळे आवाज येत नसेल एवढा खास. वारा खूप जोरात चालू आहे. पूर्ण पपया पाठीमागे तुम्हाला हव्याने समजत असेल हवा किती जोराची आहे. हॅलो, आवाज येत असेल थोडासा इश्यू आहे वाऱ्यामुळे, त्यामुळे आपल्याला पपईचा बाग काढायचा आहे, त्यामुळे थोडीशी माहिती वगैरे देणार आहे. आपला एक्सपिरियन्स वगैरे काही असेल माहिती तर शेअर करू शकता कमेंट मार्फत. चला पपईच्या शेतामध्ये घेऊन चालतो. टाईम खूप झाला आहे मित्रांनो आज, त्यामुळे थोडंसं स्पष्ट वगैरे दिसत नसेल. तर सूर्य बघा पाठीमागे सूर्य पूर्ण मावळला आहे. 6:55चा टायमिंग झाला मित्रांनो. हे बघा पपई आपल्या अशा प्रकारे झाली आहे.
शेवटच्या स्टेपला येऊन पोचली पपई. आपण आता हे जे पिवळे पिवळे फळं आहेत, थोडेसे नॉर्मल ऑरेंज झालेले, ते आपण व्यापाऱ्याला विकून टाकणार आहेत. आणि जे हिरवेगार फळं दिसत आहेत तर त्याला आपण काढण्यासाठी आपण दुसऱ्याला देणार आहोत. आणि चीक काढल्यानंतर पूर्ण निकामी होऊन जातं झाड, बेकामी होऊन जातं. आणि आपण याच्यामध्ये पहिले ट्रॅक्टरनी समोरच्या ट्रॅक्टर साहाय्याने मुरून टाकणार आहेत. त्यानंतर 2-1 दिवसांना आपण नांगर घालणार आहोत. नांगर घातल्यानंतर लगेच रोट्या मारणार आहोत. तर पूर्ण शेत तयार होतं दुसऱ्या पिकासाठी. बघू शकता आपण तर हे का तोडतोय, कारण की हाईट जास्त झाली आहे झाडांची आणि फळ देणं साईजला छोटं राहत आहे. बघू शकता या झाडाला 101 फळं असेल पण फळं साईज नाही, त्यामुळे आपण बाग काढतोय, कारण की भरपूर दिवस झाले आणि काही झाडे असे झाले, त्यामुळे आपण उत्पन्न घट येते भरपूर. तसं बघू शकता हे समोरचं झाड कमीत कमी 18 फूट वाढलं आहे. ते पपई तोडायला सुद्धा परेशान होते. खाली पडल्यानंतर पपई कामात येत नाही, एकदम नाजूक फळ असतं. त्यामुळे आपण हे पपईचा बाग काढण्यासाठी तयारी करतोय. बघू शकता हे फळ आपण या साईडचे फळ खूप दिलेत बागांनी आपल्याला. तर हे बघा काही काही झाडं पूर्ण ते आता पाणी दिल्यानंतर बी सुकत आहेत, त्यामुळे आपण त्यांचं काही झाडे खाली पडतात चुकून पाणी दिल्यानंतर. आपण शेवटच्या स्टेपला येऊन पोहोचलोय. हॅलो, आवाज येत असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा. मी पपईच्या बागमध्ये आहे सध्या. पपईचा शेतकरी असेल तर समजून जाईल. पपईचं माझ्या मागं पाठीमागं पीक दिसत आहे. आपण लावलंय का एखाद्या वेळेस कमेंटमध्ये अवश्य सांगा. आपण 700 झाडं लावले 20 गुंठ्यामध्ये. आपण पहिले पपईचं लावण्या अगोदर त्यामध्ये टरबूज घेतले, टरबूज घेतल्यानंतर पपई घेतली. हो, हे पप्पाचे मित्र आले.
तर मित्रांनो, आपण उद्या या विषयावरती पुन्हा लाईव्ह येणार आहोत. आज एवढा खास का वगैरे काय रिस्पॉन्स भेटला नाही आणि चार्जिंगचा इश्यू आहे थोडा, त्यामुळे आपण उद्या पुन्हा भेटूया. उद्या थोडंसं लवकर 4-4:30 वाजता टायमिंगमध्ये, नाही तर सकाळी सकाळी येऊ. त्यानंतर पपईचं पूर्ण माहिती वगैरे देऊ. पपईची काढण्या अगोदर काय काळजी घ्यावी, कोणता आपण उपयोग करू शकतो. धन्यवाद.